आत्ताच आम्हाला निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच 2024-25 ही पेटी मिळाली. या पेटीमध्ये हे पुस्तक आहे. पेटीमध्ये काय साहित्य आहे हे सांगणारं माहितीचं हे पुस्तक आहे. हे साहित्य कसं वापरायचं यामध्ये आपल्याला कळणार आहे. या पेटीचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय टिकाऊ आणि अतिशय सुंदर, युनिक असं शैक्षणिक साहित्य आपल्याला मिळणार आहे. हे साहित्य मुलांना किती वापरलं तरी खराब होणार नाही, इतकं छान स्ट्रॉंग साहित्य आहे. विशेष म्हणजे सगळं साहित्य नवीन प्रकारामध्ये आहे, कुठंच आपण पाहिलेलं नाही असं शैक्षणिक साहित्य आहे ते. चला तर मग हे पुस्तक जेव्हा आम्हाला मिळालं तेव्हा आम्ही थोडीशी पानं वर खाली करून बघितली. मुलं म्हणाली हेच शैक्षणिक साहित्य काय आहे हे बघायचे, असं त्यांनी हे पान करून काढून मला दाखवलं. हे पान बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल काहीतरी वेगळं आहे ह्याच्यात, काय बरं? तर मी थोडंसं या साहित्याचं नाव सांगते, साहित्याची थोडीशी माहिती करून देते. हे अशा पद्धतीने दोन भाग मिळतात आपल्याला. इथं एक खाच आहे, ही इथं अशी खाच आहे. ही खाच फक्त आपल्याला इथं बरोबर अशी बसवायची. बघू शकता तुम्ही, मी असं ही जी खाच आहे ही खाच बरोबर बसवली आणि ही अगदी सहज बसते. थोडंसं दाब दिला की छान घट्ट बसते. बघा हा आकार कशाचा तयार झालाय बरं?
टोपी. टोपी.
अरे मग घालून तर बघितलीच पाहिजे की टोपी है ना. बघूया बरं कशी दिसते टोपी. ओके, <laughs> दिसते का टोपी? तर आता ही टोपी कशाला वापरायची आहे त्यांनी सांगितले आपल्याला. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट दिली. काय दिली रे गोष्ट? हे दिलेत कार्ड. हे कार्ड म्हणजे आहेत प्रश्न. किती कार्ड आहेत त्यात?
100.
100 कार्ड आहेत. आपण वाचले का नाही? 100 कार्ड आहेत. आणि बरोबर आहे उत्तर का चूक आहे उत्तर ते सांगणार हे यंत्र आहे. बघूया बरं कसं वापरायचं. मी तुम्हाला एक प्रश्न कुठलाही प्रश्न विचारणार बरं का. बघा बरं कुठला विचारू बरं. बघा, जसे मुलांचा घोळका तसे आंब्याची
राई.
राई. Very good. बघा मी आता टाकलं.
राई.
आले का उत्तर? Very good. फुलांचा राजा कोण?
गुलाब.
वा, हे तर खूपच सोपं आहे. आलं का गुलाब उत्तर? आता आपण जरा बघूया, असं कुठला पण विचारता आलं पाहिजे. रिकाम्या गोलात कोणती संख्या येईल सांगायचं आहे. इथं बघा कसं काय.
10, 20, 30, 40.
40. Okay, very good. बघूया बरोबर आहे का? अरे, तुम्हाला सगळं येते बरं का. पुढील पैकी हवेतील वाहन कोणते?
विमान.
तुम्ही काय वाचलंय का काय? मग लगेच येते, बरोबर पण आलंय है की नाही? अक्षरे जुळवून तयार शब्द सांगा.
बैलगाडी.
लगेच आलं की बैलगाडी. बघूया का बरोबर? बघू आता तुम्ही फसवता काय मॅडमला. जसे नोटांचे पुडके तसे मुंग्यांची रांग.
रांग.
व्हेरी गुड. बघूया उत्तर बरोबर का आहे की.
हो.
जसे पांढरे शुभ्र तसे लाल भडक.
भडक.
व्हेरी गुड, लाल भडक. काय बघूया आता. वडिलांच्या बहिणीला काय म्हणतात?
आत्या.
वा. गटात वेगळा कोण ते शोधायचे. टप टप, पटकन, चटकन.
टप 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 टप.
बर, व्हेरी गुड. बघूया बरं, बरोबर आहे. अशा पद्धतीनं आपण पण हे तयार करू शकतो. 96 अधिक 0 बरोबर किती?
96.
बर, 96 अधिक 0 96. Very good. 10 रुपये म्हणजे काय इथं? 1 अधिक 1 रुपया, 2 अधिक 2 रुपये, 5 रुपये अधिक 5 रुपये, 2 रुपये अधिक 1 रुपये.
5 रुपये.
अधिक 3 नंबर.
3.
व्हेरी गुड. बघूया बरं 3 नंबरच आहे का?
3 नंबर.
5 अधिक 5 रुपये 3 नंबरचा. पुढं सांगा. चला आता हे येते का बघूया आपण. 7 दशक वजा 1 दशक.
60.
60. व्हेरी गुड. बघूया बरं, 7 दशक म्हणजे किती?
7 दशक म्हणजे 70.
आणि 1 दशक म्हणजे किती? 10. मग 70 मधून 10 गेल्यावर किती झाले?
60.
60. 60 काय 60? 60. बरोबर. ठीक आहे, चला बघूया आता खालीवर करूया, बघूया काय मला फसवताय का काय बघूया बरं. <clears throat> मधील सर्वात लहान संख्या कोणती?
8.
बर, 8. अडकलं का काय? 8. बर. ऊन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा.
सावली.
वा, व्हेरी गुड. एका झाडावर 10 चिमण्या आहेत, दुसऱ्या झाडावर 15 चिमण्या आहेत, तर दोन्ही मिळून किती चिमण्या होतील?
25.
अरे वा, काय रे सोपीच दिले वाटतं प्रश्न. हा? जसे कैरी आंबट तसे मिरची
तिखट.
बघू. वा. मी समुद्रातील मासे पकडतो व बाजारात विकतो, मी कोण? <laughs> कोण मी कोण? कोण आहे मासे पकडणारा विकणारा कोण असतो?
बघूया का उत्तर? वा, एक तरी प्रश्न आला नाही असं. कोळी. सदन शब्दातील मधले अक्षर कोणते?
The.
The. बर. एक प्रश्न तर आलाच नाही की, आहे की नाही?
पण बाकीचे 0.
एक पेक्षा लहान संख्या कोणती? 0. Very good.
हा मग.
गुढीपाडव्याला काय केले जाते?
गुढी उभारली जाते.
बरोबर आहे, गुढी उभारली जाते. झाड या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा.
वृक्ष.
वृक्ष. अरे वा. मिठाची चव कशी असते?
खारट.
खारट. वा, खूपच उपयुक्त आणि छान शैक्षणिक साहित्य आहे. विशेष म्हणजे याच शैक्षणिक साहित्याचा उपयोग करून आपण अधिक कार्ड विद्यार्थ्यांना वापरासाठी देऊ शकतो. या शैक्षणिक साहित्याचा उपयोग करून आपण अधिक कार्ड तयार करू शकतो आणि कार्ड तयार करून हे विद्यार्थ्यांसाठी सरावासाठी म्हणून हे साहित्य नक्की वापरू शकतो. खूप छान आणि उपयुक्त असं शैक्षणिक साहित्य आपल्याला सरकारकडून मिळालेलं आहे. सरकारला धन्यवाद म्हणायचं का?
धन्यवाद.
Thank you.
Thank you.